सामाजिक न्याय मंत्री मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे, विद्यार्थ्यांचं शोषण करणाऱ्या सर्व सामाजिक न्याय विभागातील अधिकाऱ्यांचा.
आपण बघताय की कशा पद्धतीने सगळे विद्यार्थी जे आहेत हे इथे उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलनाला बसलेले आहेत. संत एकनाथ मुलांचं जे शासकीय वसतिगृह आहे तिथे ही सगळी मुलं जमलेली आहेत आणि विविध मागण्या त्यांच्या ज्या आहेत, मग त्यांच्या जेवणासंदर्भातल्या तक्रारी असू देत, त्यांच्या वसतिगृहासंदर्भातल्या तक्रारी असू देत किंवा त्यांच्या भत्त्यासंदर्भातल्या तक्रारी असू देत, अशा जवळपास 20 तक्रारी घेऊन ही मुलं जी आहेत ही इथे आंदोलनाला बसलेली आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की नेमक्या त्यांच्या तक्रारी काय आहेत आणि त्यांच्या त्या तक्रारी मान्य झाल्या आहेत का किंवा त्या मान्य होणार आहेत का, त्यांचं कुणाशी बोलणं झालंय का. चला, हा बोल दादा, तुझं नाव सांग.
मी रोहित कांबळे.
काय नेमक्या मागण्या आहेत, काय तक्रारी आहेत तुमच्या?
बघा, सामाजिक न्याय विभागाने विद्यार्थ्याच्या इथे प्रवेशापासून ते विद्यार्थी इथून बाहेर पडेपर्यंत हे डिपार्टमेंट विद्यार्थ्याचं विविध प्रकारे, एकच मार्ग नाही आहे शोषण करण्याचा, तर अनेक मार्गांनी हे शोषण केलं जात असतं. जो शासन निर्णय आहे तो 5 वर्षांनी बदली करावा असा, म्हणजे अद्ययावत सुधारणा कराव्या अशी तरतूद असताना देखील मला सांगा, आमदारांचे खासदारांचे जे मानधन आहे ते दर महिन्याला भेटतात की नाही? सामाजिक न्याय विभागांचे अधिकारी जे आहेत त्यांना दर महिन्याला पगार भेटतात की नाही? मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांना इतकं कळू नये की ह्या विद्यार्थ्यांना जो 800 रुपये किंवा निर्वाह भत्ता दिला जातो तो एक एक वर्ष आपण देत नाही, त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण, त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कोणत्या प्रकारचे परिणाम होत असतील ह्याचा कोणता तसूभरही विचार हे MPSC UPSC करून आलेले सचिव, आयुक्त किंवा आपले नवनिर्वाचित मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री ज्यांना म्हणलं जातं, ते लाडके आहेत की ते कुणाचे लाड करतात हेही विशेष सांगायला नको. ही जी सामाजिक न्याय विभागाची ही संत एकनाथ मुलांच्या शासकीय वसतिगृहाची जी इमारत आहे ही नकाशामध्ये नाही आहे आणि जी उभी असलेली इमारत आहे ते विभागीय स्तरावरचं 1000 विद्यार्थ्यांचं वसतिगृह, त्यातला 250 मुलींची इमारत वेगळी आहे आणि ही इमारत 750 विद्यार्थ्यांची आहे. पण संत एकनाथ यांनी सामाजिक न्याय विभागातल्या अधिकाऱ्यांनी जॉयनेस प्रिमायसेस म्हणजे जी कंत्राटदार कंपनी जी आहे त्यांनी ही गहाळ केलेली आहे, ही खाऊन केलेली आहे. याला जबाबदार कोण? ही आम्हाला संत एकनाथची दुसरी जागा आणि दुसरी इमारत आम्हाला ह्याच विभागात पाहिजेत आणि ह्या गहाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजेत. विशेषतः या जॉयनेस प्रिमायसेसवरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे.
काय परीक्षा वगैरे झाल्या आहेत की व्हायच्या आहेत काय?
नाही, माझं आता फॉरेस्टचं ग्राउंड आहे 16 तारखेला आणि तरी पण मी आज लायब्ररीवरनंच आलेलो आहे इथे आंदोलनासाठी, कारण आमचे जे मूलभूत गरजा आहेत मुळात जे अन्न, वस्त्र, निवारा ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच या स्वातंत्र्य देशामध्ये पुरवल्या जात नाहीत. कागदावरती त्या सर्व गरजा पुरवल्या जातात, पण प्रत्यक्षामध्ये आम्हाला आज कॉलेजचा युनिफॉर्म नाही. तसेच आता मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, त्यांना जे प्रसाधनासाठी 100 रुपये महिना आहे ते पण दिल्या जात नाही. आणि जेव्हा आम्ही प्रादेशिक आयुक्त मॅडम ह्या पण एक महिलाच असून जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारतो तेव्हा ते म्हणतात धोरणात्मक बाबी आहेत, ते आमच्या हातात नाही. आणि मला त्यांना एक असा प्रश्न विचारायचा आहे आपल्या माध्यमातून, जर आपण रेल्वे स्टेशन किंवा एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये जर मुलींसाठी पॅडची वगैरे व्यवस्था फ्रीमध्ये करू शकतो, जर तुम्ही वसतिगृह निर्माण करताय, हा तुमचा फंडामेंटल मुद्दा तुमच्यासमोर लक्षात कसा नाही आला, हा मला त्यांना प्रश्न विचारायचा. निर्वाह भत्त्याचा असा मुद्दा आहे की याआधी मी LLBसाठी शिकायला होतो याच वसतिगृहामध्ये, तर माझा प्रवेश हा एप्रिलमध्ये संपलेला आहे, एप्रिल 2023मध्ये. तर आता जानेवारी 2024 आला आहे, म्हणजे जवळपास 10 ते 11 महिने माझ्या अकाउंटला एकही महिन्याचा भत्ता अजून तरी आलेला नाही. म्हणजे मागच्या एक वर्ष LLBचा जो शेवटचा वर्ष होता त्याचे पैसे आम्हाला 11 महिन्याचे मिळालेले नाही.
या संदर्भात विचारणा केली अधिकाऱ्यांसोबत, काय म्हणाले?
एक तर आम्हाला 10 ते 15 वर्ष या वसतिगृहाच्या सिनियर विद्यार्थ्यांना विचारलं तर आम्हाला वॉर्डन मिळत नाही. त्यानंतर वॉर्डन जर दिले तर आम्ही त्यांच्याकडे सतत मागणी केली असता ते त्यांच्या वरिष्ठाकडे मागणी करतात, पण वरिष्ठ म्हणतात की आम्ही वरती प्रस्ताव पाठवला आहे. म्हणजे हे प्रस्ताव आणि मागणी ह्या चक्रात आमच्या दैनंदिन गरजा कशा पूर्ण करायच्या हा मोठा प्रश्न आहे. तर याच्यावरती जर आम्हाला जर कुठल्याही प्रकारची मदत होणार नसेल तर मला असं वाटतं की ही जे कागदावरती जे शासनाने योजना राबवलेली आहे, एकतर याला बंद करावी, जेणेकरून आमची अशी आर्थिक आणि सामाजिक हेळसांड तरी होणार नाही. आम्ही जन्म घेऊ, आम्ही कामाला लागू, आम्ही तसेच मरू, आमची पुढची पिढी येईल आणि जन्म घेईल आणि ते काम करेल.
आपण बघतो की इथे एक बोर्ड आहे, फलक आहे, मुख्यमंत्री साहेब एक वेळ आम्हाला विष द्या पण आमचं शैक्षणिक नुकसान करू नका. मुख्यमंत्र्यांचं नाव याकरिता कारण की सामाजिक न्याय विभागाचं जे खातं आहे ते सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच आहे. त्याच्यामुळे काय बाबा म्हणजे या संदर्भामध्ये तुम्ही शैक्षणिक नुकसान म्हणजे काय एक्झॅक्टली काय मागणी आहे?
नमस्कार, माझं नाव कल्पेश एमनेरे. मी MHW master of social वर्कचा विद्यार्थी mumbai विद्यापीठाचा आहे. तर म्हणजे
कुठून आलायस तू mumbai शिक्षण घ्यायला?
मी जळगाववरून आलेलो आहे. म्हणजे आणि एका मुख्यमंत्र्यांना आमचं असं निवेदन आहे की वर्षानुवर्ष आमचं शोषण चाललेलं आहे, व्यवस्थेने आमचं शोषण केलेलं आहे. तर ह्या शोषणाविरुद्ध आज आमच्या ज्या अनुसूचित आणि बहुजन समाजाच्या जे विद्यार्थी आहे ते mumbai मध्ये घर सोडून शिक्षणासाठी येत आहे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये. तर ह्या सिटीमध्ये येऊन आमचे जवळजवळ 12 महिन्याच्या वरती दिवस झाले आहे. अजूनही आमचा निर्वाह भत्ता, स्टेशनरी आणि ज्या सोयी सुविधा आहे वसतिगृहाच्या त्या आम्हाला व्यवस्थितरित्या पुरवल्या जात नाही आहे.
सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी आणि वर्ग जे या आंदोलनामध्ये जे मुलं समोर आहेत, फेस आहेत, यांच्या शैक्षणिक बॅकग्राऊंड, यांची सामाजिक आर्थिक परिस्थिती, त्यांचा ते पाठपुरावा घेतात की हे मुलं इथे येऊन बोलतात कसे. म्हणजे यानंतर जर आम्हाला काही वैयक्तिक त्रास झाला किंवा मानसिक त्रास झाला तर आम्ही हे समजू, असं आपण पण समजून घ्यावं की हे सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी मुद्दामून करतात, जेणेकरून पुढची पिढी जेव्हा इथं येईल तेव्हा त्यांच्या मागण्या करू नये. जे हे पेपरवरती दिले ते पेपरवरतीच राहू द्यावं आणि प्रत्यक्षात आम्हाला काही एक मिळू नये.
की मागासवर्गीय मुलं हे शिक्षणासाठी आंदोलन करतायत आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःकडे 4-4 खाते ठेवलेले आहेत. हे खाते जर त्यांना काम होत नसेल, कारण मागासवर्गीय मुलांच्या काही शिक्षणाच्या काही अशा समस्या आहेत, ही मुलं इथे भत्ते असतील किंवा माझ्या बहिणी असतील, यांच्या काही समस्या आहेत, ह्या अशा मागासवर्गीय वर्गाला किंवा शिक्षणासाठी म्हणजे शाश्वत गोष्टीसाठी जर आंदोलन पुरोगामी महाराष्ट्रामध्ये करावं लागेल तर हा मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेला आणि पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला मोठा कलंक आहे. यामध्ये विषय म्हणजे आम्ही दैनंदिन तक्रारी देत असतो, 8 दिवसाला, 9 दिवसाला, 10 दिवसाला, एका महिन्याच्या नंतर, परंतु प्रशासनाचा कुठलीही हालचाल दिसत नाही. आल्याच्या नंतर उडाउडीचे उत्तरे दिली जातात, त्याचबरोबर परंतु त्याच ठेकेदाराचे बिलं हे वेळेवर निघले जातात. की सामाजिक न्याय विभाग हे SCच्या पैशावरती चालणारे डिपार्टमेंट असताना देखील SCच्या मुलांकडे शिक्षण घेणाऱ्या भावी पिढीकडे भविष्याकडे दुर्लक्ष केलं जातंय.
आमची सर्वात मोठी मागणी अशी आहे की आम्ही आमचं 3 मार्च 2022ला ॲडमिशन झालं होतं हॉस्टेलमध्ये. तर आम्हाला तात्पुरती व्यवस्था आम्हाला PWD ground Chhedanagar Ghatkopar इथे करून दिली होती. आणि तेव्हापासून तर म्हणजे आता आज समज 12 फेब्रुवारी 2024, तर आतापर्यंत एकाही महिन्याचा आम्हाला भत्ता आलेला नाही आहे. म्हणजे आम्ही तेव्हाही तिथं म्हणजे mumbai शहरामध्ये आपण राहत असतो तर आपल्याला पैशाची जास्त.
तुम्हाला भत्ते मिळत नाहीयेत वेळोवेळी, मग तुम्ही खर्च कसा भागवताय?
सर, आम्ही घरूनच घेतो ना.
आणि घरी काय परिस्थिती आहे?
सर, शेतकरी. रमाबाई हॉस्टेलचं जेवढ्या पण 140 विद्यार्थिनी आहेत तर सर्वांना म्हणजे एकाही महिन्याचा भत्ता किंवा स्टेशनरी मिळालेली नाही आहे. तर सर्व मुलींना अशी विनंती आहे सरांशी की त्यांनी लवकरात लवकर भत्त्यामध्ये वाढ करून द्यावी, कारण 800 रुपये भत्ता हा महिन्याला म्हणजे mumbai शहरामध्ये राहत असलेल्या ठिकाणी हा म्हणजे तितका परवडण्याजोगी नाही आहे.
साधारणतः आता सध्या किती तुमचे पैसे खर्च होतात महिन्याला मुंबईत राहताना?
सर, आम्हाला ट्रॅव्हलिंगचा पण असतो, वरची खर्च पण असतो सर, 2000 रुपये मंथली.
सगळं सगळं एक आकडा. हा.
तर एकाही मुलीला भत्ता मिळालेला नाही अजून. आणि म्हणून भत्ता आम्हाला 800 रुपये नको, त्याच्यामध्ये आम्हाला वाढ करून देण्यात यावी, हाच आमचा मेन मुद्दा आहे.
आता 2011चा नियम आहे 800 रुपये भत्ता मिळायचा. आता 2024 चालू आहे.
2024मध्ये सरकारची 2011ची पगार चालू आहे की 24ची चालू आहे? एकनाथ शिंदेची 2011ची जर पगार चालू असेल तर आम्ही 800 रुपये घ्यायला तयार आहेत, पण एकनाथ शिंदेची 2024ची पगार चालू आहे आणि आम्हाला 800 रुपये अजूनही भेटले नाहीत. एक वर्ष झालं, एक वर्ष झालं मुलींना 800 रुपये भेटले नाहीत. मुलींना स्टेशनरी. आता मी आर्टिस्ट आहे, मी आर्टचा कोर्स करते, माझी एक पेन्सिल 100 रुपयाची आहे, तर मला तशा 12 पेन्सिल लागतात, तर त्याच्यातली मी एक पेन्सिल घेण्यासाठी सुद्धा माझ्याकडे 100 रुपये नाहीत. मी कुठून काढायचे ते पैसे? आणि माझे वडील मजूर आहेत, ते काय करणार? ते मला 100 रुपयाची एक पेन्सिल प्रोव्हाइड करू शकतात त्या मजुरीमधून? तर त्याच्यासाठी मला स्वतःला काम करायला लागतं, मला स्वतःला पेंटिंगची ऑर्डर घ्यायला लागतं, माझं मला स्वतः खर्च काढायला लागतं. मग या समाजाच्या कल्याणासाठी असलेलं हे समाज कल्याण विभाग आम्हाला काहीच व्यवस्था निर्माण करून देत नाहीये.
मुख्यमंत्री आता या सगळ्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहणार आहेत का? या सगळ्या मुलांच्या मागण्या कधीपर्यंत मान्य होतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी, chembur. धन्यवाद.